हॅलो फ्रेंड्स, आज आपण तांदळाच्या पिठीपासून उकड न घेता मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे मोदक बनवणं अतिशय सोपं आहे व त्यामुळे मला उकड घेता येत नाही हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार आहे. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचं सारण बनवल्यानंतर ते जर कोरडे पडले तर काय करायचे हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. जर तुम्हाला सुक्या खोबऱ्याचा चव किंवा किस कसा बनवायचा हे माहीत नसेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. त्यासोबतच इथे मी मोदकांना थोडासा वेगळा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो कसा द्यायचा तेही आपण बघणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सारण बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तेल किंवा साधे तूपसुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून खसखस घालूया. यानंतर यामध्ये काजू बदामचे बारीक केलेले काप घालून घेऊया. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा चव किंवा किस घेतलेला आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा चव आपण तुपामध्ये घालून घेऊयात. जर तुम्हाला ओल्या खोबऱ्यापासून मोदकाचे सारण कसे बनवायचे व उकड काढून उकडीचे मोदक कसे बनवायचे हे बघायचे असेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. खोबरे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपण यामध्ये एक टेबलस्पून विलायची पूड घालणार आहोत. इथे मी थोडेसे सुंठ किसणीने किसून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घालणार आहोत. सुंठ खूप जास्तसुद्धा वापरायचे नाही कारण त्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ लवकर विरघळण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. खोबरे परतत असताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. अधूनमधून सारणाला हलवून घ्यायचे आहे. गूळ सॉफ्ट झाल्यानंतर आपण अशा प्रकारे स्पॅटुल्याने त्याला प्रेस करून मिक्स करून घेणार आहोत. सारण आता तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. सारण एका बाउलमध्ये काढून आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. इथे आपण एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये आपण वन फोर्थ टीस्पून मीठ घालून घेणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता एका पॅनमध्ये आपण जेवढी वाटी तांदळाची पिठी घेतली होती त्याच वाटीने आपण एक वाटी दूध घेणार आहोत. या दुधामध्ये आपण एक टेबलस्पून साजूक तूप घालणार आहोत. आता आपण हे दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण गव्हाचे पीठ मळतो त्याचप्रमाणे आपण थोडे थोडे दूध घालून हे तांदळाचे पीठ मळून घेणार आहोत. एकदाच खूप जास्त दूध घालायचे नाहीये, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकते.
आपण इथे सॉफ्ट तांदळाच्या पिठाचा गोळा बनवणार आहोत. खूप जास्त पीठ कडक ठेवायचे नाही. अशा प्रकारे आपले तांदळाचे पीठ मळून तयार झालेले आहे. जर पीठ जास्त कडक राहिले तर त्यामुळे मोदक वातड होऊ शकतात. आता आपण हे पीठ दहा मिनिटे झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर पुन्हा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सॉफ्ट पीठ बनवून घेणार आहोत. या पिठामधून आपण साधारणतः एवढ्या आकाराचा गोळा बाजूला काढून ठेवणार आहोत व उरलेल्या पिठापासून एकसारखे गोळे बनवून घेऊयात. इथे मी थोडासा कोरडा ग्रीन फूड कलर घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स केलेले आहे. या पिठामध्ये आपण हा ग्रीन कलर घालून ते व्यवस्थित मळून घेणार आहोत. अशा प्रकारे ग्रीन शेडचा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. यानंतर आपण सारणावरचे झाकण काढून बघूयात. खोबरे कोरडे असल्यामुळे ते पूर्ण ओलावा शोषून घेते. आपण सारण परतल्यानंतर लगेचच भांड्यामध्ये काढून त्यावर झाकण ठेवल्यामुळे जास्त प्रमाणात सारण कोरडे झालेले नाही, पण थोडेसे कोरडे झालेले आहे. त्यासाठी आपण हे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे सारणाचा कोरडेपणा घालवण्यासाठी आपण यामध्ये चार ते पाच टेबलस्पून कोमट दूध घालणार आहोत व अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर मोदक बनवण्यासाठी इथे मी एक तांदळाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे. इथे मी हा मोदकाचा साचा वापरत आहे. तुम्ही हवं तर कळ्या पाडून सुद्धा हा मोदक बनवू शकता. साच्याला तूप लावून घेऊया. यानंतर हा गोळा आपण साच्यामध्ये घालून बोटाने व्यवस्थित सगळीकडे प्रेस करून घेणार आहोत. पीठ हाताला चिटकू नये त्यासाठी तुम्ही तुपाचे बोट घेऊ शकता. व्यवस्थित सर्व बाजूने प्रेस करायचे आहे. आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. व्यवस्थित प्रेस करायचे आहे. सारण भरल्यानंतर मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे व खालचा भाग फ्लॅट बनवायचा आहे, जेणेकरून मोदक व्यवस्थित उभा राहील. हळुवारपणे साचा खोलायचा आहे. अगदी छान आणि सुबक असा मोदक बनवून तयार आहे. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा मोदक आपण तयार करून घेऊयात. सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. यानंतर आपण हा ग्रीन पिठाचा गोळा व्यवस्थित लाटीसारखा लाटून घेणार आहोत. खूप जास्त पातळसुद्धा लाटायचं नाही आहे. अशा प्रकारे लाटल्यानंतर आपण त्याच्या अशा स्ट्रिप्स करून घेणार आहोत. सर्व स्ट्रिप्स एकसारख्या कापून घ्यायच्या आहेत. यानंतर एक स्ट्रीप घेऊन आपण अशा प्रकारचा छोटा चमचा घेणार आहोत. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छोट्या चमच्याने अशा प्रकारे पानाचा आकार आपण यावर बनवून घेणार आहोत. सर्व पानाचे आकार एकसारखे बनतील याप्रमाणे आपण बनवणार आहोत. अशाच प्रकारे आपण ग्रीन पानांचे सुद्धा पानाचे आकार कापून घेतलेले आहेत. आता मोदक घेऊन आपण हे पानाचे आकार या मोदकाला चिटकवून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण हे आकार याला लावून घेणार आहोत. बेसजवळ आपण हे आकार लावायचे आहेत, खूप जास्त वरती किंवा खूप जास्त खालच्या साईडला सुद्धा लावायचे नाही आहेत. आणि लावताना अशा प्रकारे एका पानावर दुसरं पान थोडंसं येईल अशा प्रकारे प्रेस करणार आहोत, जेणेकरून पानं गळणार नाहीत. थोडासा एका पानाचा कॉर्नर दुसऱ्या पानावर येईल अशा प्रकारे आपण पूर्ण पाने लावून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करणार आहोत, जेणेकरून मोदकाचा आकारसुद्धा डिस्टर्ब होणार नाही व आपले पानंसुद्धा छान चिकटली जातील. अशा प्रकारे छान कळीचा आकार तयार झालेला आहे. यानंतर या पानांचे वरचे भाग अशा प्रकारे थोडेसे निमुळते करायचे आहेत. अशा प्रकारे आपण व्यवस्थित सेट करणार आहोत, जेणेकरून प्रॉपर कळीचा आकार आपल्याला मिळेल. अशाच प्रकारे छानपैकी आपण सगळे कळ्यांचे आकार बनवून घेतलेले आहेत. आता आपण स्टीमर प्रीहीट करून भांड्याला खालच्या बाजूने तूप लावून घेतलेले आहे व त्यावर सर्व मोदक ठेवलेले आहेत. आता दहा मिनिटं हे मोदक आपण स्टीम करून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मोदक छान स्टीम झालेले आहेत. आपले छान असे तांदळाचे पिठाचे मोदक तयार आहेत आणि साजूक तुपासोबत तर गरमागरम हे अप्रतिमच लागतात. तुम्हाला जर हे छान असे कमळाच्या कळीच्या आकाराचे मोदक बनवलेले आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.